नांदुरा संविधान आर्मीचे अध्यक्ष भाई जगन्नाथ सोनवणे यांना टाकळी वतपाळ येथून केली अटक. सामूहिक जलसमाधी आंदोलनाचा दिला होता इशारा. जिगाव प्रकल्पातील अतिक्रमणधारकांना त्यांचा मोबदला तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा, या मागणीसाठी आज 25 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता संविधान आर्मीचे भाई जगन्नाथ सोनवणे यांनी जिगाव धरण येथील पूर्णा नदीपात्रात जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांना टाकळी वतपाळ येथून अटक करण्यात आली आहे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
मोठी सभा झाली हजारो लोकांची आणि हजारो लोकांचं जे राज्यव्यापी आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन, जिगाव प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी अतिक्रमणधारकांना त्यांच्या खात्यामध्ये पैसा मिळाला पाहिजे, मोबदला मिळाला पाहिजे, लाडक्या बहिणींप्रमाणे त्यांनाही त्यांचा अधिकार, हक्क, न्याय मिळाला पाहिजे. म्हणून हे दोघी डोळ्यांनी आंधळा असलेला हा व्यक्ती, तहसीलदार साहेब बघा, दोघी डोळ्यांनी आंधळा आहे. बघा इंजिनियर साहेब, इन्स्पेक्टर सातव साहेब बघा, हे दोघी डोळ्यांनी आंधळा व्यक्ती आहे. म्हणजे या ठिकाणी आंधळा माणूस न्याय मागतोय, परंतु हे सरकार आंधळं झालेलं आहे, हे सरकार बहिरं झालेलं आहे, हे सरकार गुंग झालेलं आहे आणि या लोकांना, या आंधळ्या लोकांना देखील न्याय या ठिकाणी देता येत नाही. हे उल्हास कोडी आहेत आणि या व्यक्तीला या ठिकाणी जे असे त्यांच्यासारखे हजारो जे आहेत आमचे जिगाव प्रकल्पग्रस्त अतिक्रमणधारक, त्यांना आतापर्यंत मोबदला मिळालेला नाही. आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं की कलेक्टर साहेबांसोबत, प्रांत साहेबांसोबत 1 तारखेच्या आत मिटिंग लावतो आणि त्याच्यानंतर जे आहे यांचे धरणाचे जे इंजिनियर आहेत त्यांनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे की 1 तारखेच्या आत आम्ही या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला न्याय देऊ, तुमच्या खात्यामध्ये वगैरे पैसा देऊ. परंतु माझं या ठिकाणी समाधान होत नाहीये. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी देखील या ठिकाणी घोषणा केलेली आहे की जिगाव धरण अतिक्रमणधारकांना आम्ही मोबदला देऊ, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी फक्त बोलले आहेत. बोलल्यापेक्षा जर त्यांनी आमच्या खात्यामध्ये जर पैसा टाकला तर आम्ही मुख्यमंत्र्यांचं जे आहे ते आश्वासन आम्ही असं समजू की ते पूर्ण करतायत. तर म्हणून या ठिकाणी जे आहे बोलण्यावर आमचा विश्वास नाही, आश्वासनावर आमचा अजिबात विश्वास नाही. म्हणून आम्हाला लेखी मिळालं पाहिजे, म्हणून आम्हाला ठोस आमच्या खात्यामध्ये पैसा आला पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून 1 तारखेच्या आत यांनी आम्हाला या ठिकाणी जे आहे की आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसा टाकण्याचं आश्वासन दिलेलं, मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलेलं. अन्यथा ऑल इंडिया संविधान आर्मी, विविध 10 संघटना, एका हातात तिरंगा, एका हातात संविधान घेऊन हे जेवढेही लोक आहे हजारोच्या संख्येने नांदुरा येथे दुपारी 2 वाजता आम्ही रेल्वेची ट्रेन 1 इंचही पुढे जाऊ देणार नाही. इन्स्पेक्टर सातव साहेब या ठिकाणी जे आहे ज्या पद्धतीने विनोद पवारने आपलं रक्त सांडवलं आणि शहीद झाला, त्याच्या रक्तातून प्रेरणा घेऊन हा आम्ही या ठिकाणी हा जो आहे बलिदान लॉंग मार्च हा जो सामूहिकरित्या जलसमाधी आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत, परंतु इन्स्पेक्टर हे जे सातव साहेब आहे, त्यांची जे पोलीस फोर्स या ठिकाणी लागलेली आहे, ते आम्हाला या ठिकाणी आमचा जीव देऊ देत नाही. आम्हाला या ठिकाणी करो या मरो जो निर्धार आंदोलन आम्ही या ठिकाणी आलो, तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्ही मरतो विनोद पवार सारखं. ते या ठिकाणी जे आहे ते हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी आम्हाला जे आहे ते तुरुंगामध्ये टाकतायत आणि आम्ही तुरुंगामध्ये जायला तयार आहे. लाठी गोली खाएंगे फिर भी आगे जाएंगे. आम्ही घाबरणार नाही, आम्ही तुरुंगात जायला तयार आहोत. 1 तारखेपर्यंत आम्हाला मिटिंग द्या आणि 1 तारखेला जर नाही दिली मिटिंग, त्याच्या आधी मिटिंग नाही दिली, पैसा खात्यात नाही आला, तर 1 तारखेला नांदूर आला आम्ही रेल रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही स्वतःला या ठिकाणी अटक करून घेतोय. आम्ही अजिबात घाबरत नाही अटकेला.